नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आज जागतिक मूलनिवासी दिनानिमित्त पानगाव ग्रामपंचायत अंतर्गत गंगूटोला या ठिकाणी आपल्यासोबत आज आमगाव तालुक्याच्या भूमकाल संघटनाचे तालुका अध्यक्ष राधेश्याम टेकाम आहेत. काय म्हणाल, आज संपूर्ण जगामध्ये आदिवासी दिवस साजरा करण्यात येत आहे, त्या प्रसंगी आपण सर्व जनतेला काय संबोधित कराल?
आम्ही जनतेला संबोधन करणार आहोत की आपल्या जो किल्ला मुठवा परिसरमध्ये परसापेन आणि सल्ला गांगरा आणि धर्मगुरू पांदीपारी कुपारलिंगू आणि सर्व आपल्या समाजामध्ये आपण एकत्र येऊन आपल्या धर्मानुसार पूजाविधी आणि बोलीभाषा, गोंडी भाषा असायला पाहिजे. याचप्रमाणे मी राधेश्याम टेकाम, संपूर्ण गोंदिया जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आम्ही भूमकाल आहो आणि भूमकाल आमच्या गावामध्ये आम्ही अशोकजी धुर्वे आणि जयालालजी टेकाम आणि अजून गावकरी बांधव आणि आमचे हे गावचे सरपंच मंगलाताई प्रेमभाऊ कोरे, ग्रामपंचायत पानगाव असून आम्ही यांना पकडून आपल्या गावामध्ये कार्यक्रम आज आदिवासी विश्व दिवस म्हणून साजरा करतो.
या लहानसल्या गंगूटोल्या गावात आदिवासीची संख्या आणि ओबीसी संख्या बरोबरीची आहे आणि लहानशा गावात एक उत्कृष्ट आणि चांगला कार्यक्रम इथे होत असते. सुरुवात 1-1 जानेवारी 2012पासून माझ्या गावात सातत्याने किल्ला मुठवा परसापेन या प्रसंगी खूप भव्य मोठा कार्यक्रम होत असतो आणि हे नेहमी आमचा सहयोग घेतात. आम्ही ह्या आदिवासी समाजाला चांगला उत्कृष्टपणे आम्ही सहयोग करतो आणि सातत्याने यांच्या कार्यक्रमात सहभागी राहतो. आज आदिवासी जागतिक दिनानिमित्त इथे पूजा अर्चना आणि झेंडावंदन होत आहे. या प्रसंगी मला बोलवलं, याबद्दल मी माझ्या गावकऱ्यांच्या, आदिवासी समाजाचं मनोपूर्वक अभिनंदन करतो आणि असंच कार्यक्रम चांगले समाजाप्रती घेत असतात, याला आमचा नेहमी सहयोग असतो.